नमस्कार yt फॅमिली, आपण आज वन प्लेट कम्फर्ट फूड बनवणार आहोत. या वन प्लेट कम्फर्ट फूडमध्ये दोन पदार्थ आज आपण बनवणार आहोत, ते म्हणजे कडधान्यांपासून छान खमंग अशा वड्या बनवणार आहोत आणि तसेच दुसरा पदार्थ असणार आहे तो म्हणजे तूर आणि मुगाच्या डाळीची खमंग अशी पोडी आमटी. तर चला तर मग अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात. ज्या दिवशी तुम्हाला ह्या वड्या करायच्या त्याच्या आदल्या दिवशी आदल्या रात्री काय करायचं की काळे चणे, काळे उडीद तसेच हिरवे मूग, चवळी हे रात्रभर छान असं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं, छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व कडधान्य घालायचे आहे. त्यामध्ये फरसाण घालून हे मिक्सरला एकदम फाईन पेस्ट करून फिरवून घ्यायची आहे. एकदम फाईन पेस्ट करायची आहे याची आणि त्यामध्ये ना थोडंसंच पाणी घालायचं बरं का, जास्त पाणी नाही घालायचं. पण अशा पद्धतीने ही फाईन पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला. आता हे एका भांड्यामध्ये, एका बाउलमध्ये काढून घेत आहोत आपण हे सर्व पेस्ट. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पहा आता आपण ह्या बॅटरमध्ये हळद मिक्स केलेली आहे. हळद मिक्स केली की पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे हे बॅटर. आता यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट घातल्यावरती सुद्धा पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे छान असं एकजीव करून फेटून घ्यायचं आहे. हे बॅटर पूर्णपणे एकजीव झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर किती घालायची तर अर्धा टेबलस्पून आमचूर पावडर घालायची आहे आणि पुन्हा हे बॅटर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपण ह्या बॅटरमध्ये दही किंवा ताक अजिबात ॲड केलेले नाही आहे, आमचूर पावडर ॲड केलेली आहे. तर आमचूर पावडर आपण ह्याच्यामध्ये ॲड केल्याच्यानंतर हे बॅटर छान असं फेटून घेतलं. नंतर स्टीमर प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे आणि स्टीमर प्लेटमध्ये आपण हे वड्यांचं जे बॅटर तयार केलेलं आहे ते आपण बॅटर तेल लावून स्टीमरच्या प्लेटला त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता ह्या वड्यांच्या बॅटरवरती छान असे चिली फ्लेक्स पेरायचे आहे, छान असं गार्निशिंग करायचे, खूप सुंदर दिसत पाहते. आता ह्या वड्या आपल्याला स्टीम होऊन द्यायच्या आहेत 15 ते 20 मिनटं. 20 मिनिटानंतर गॅस बंद करायचा, थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर ह्या वड्या बाहेर काढायच्या आणि त्याच्या अशा तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्या वड्यांचे काप करायचे आणि नंतर ह्या वड्या तळायच्या आहेत. जर घरामध्ये तुमच्या कडधान्य खात नसतील ना तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या कडधान्यांचे वड्या करून घरातल्यांना हे कडधान्य तुम्ही खाऊन घालू शकता. पहा, खूप एक सांगू का एक वैशिष्ट्य याचं, घरातल्यांना समजणार सुद्धा नाही ह्या वड्या कडधान्यांपासून बनवलेल्या आहेत. त्या इतक्या चविष्ट लागतात, इतक्या अप्रतिम लागतात ना, खूपच सुंदर लागतात. तर पहा 20 मिनिटानंतर मी गॅस बंद केला, स्टीम थंड होऊन दिली आणि आता आपण ह्या वड्या कट करून घेत आहोत. या वड्या तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी इथं डायमंड शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत. तुम्ही चौकोनसुद्धा कट करू शकता, गोलसुद्धा कट करून घेऊ शकता. बघा किती सुंदर उत्कृष्ट अशा ह्या वड्या निघालेल्या आहेत. खूप सुंदर होतात ह्या वड्या.
आणि एक सांगू का, ह्या वड्या अशा स्टीम करून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा 2 ते 3 दिवस सहज अशा आरामशीर ठेवू शकता आणि हव्या तेव्हा ह्या तळून गरम गरम अशा खाऊ शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपल्या ह्या वड्या कट करून झालेल्या आहेत. एकीकडे तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या वड्या आपण छान खमंग अशा तळून घेऊयात. गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवलेली होती, त्यामध्ये तेलसुद्धा घातलेलं होतं. तेल तापलेलं आहे. आता ह्या वड्या आपण तळूयात. इथे मी सांगेल, ह्या वड्या तळताना आहे ना एकदम गॅस बारीक पण नाही ठेवायचा आणि एकदम मोठा पण नाही ठेवायचा, एकदम मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे आणि मग ह्या वड्या तळायच्या आहेत. उत्कृष्टरित्या आपल्या ह्या वड्या तळून झालेल्या आहेत. आता हे आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने बाकीच्या वड्या पण मी तळून घेते. अशा पद्धतीने आपल्या या कडधान्यांपासून बनवलेल्या वड्या तळून झालेल्या आहेत. या तुम्ही चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकता. मी सजेस्ट करेल की जेव्हा तुम्ही वन प्लेट कम्फर्ट फूड करताल ना तेव्हा या वड्या करा, खूपच उत्कृष्ट लागेल. आता आपल्याला आमटी करायची आहे, तर त्यासाठी प्रथम काय करायचं, तूर आणि मुगाची डाळ स्वच्छ अशी निवडून धुवून घ्यायची आहे. कुकरच्या भांड्यामध्ये घ्यायची ती डाळ, त्यामध्ये पाणी घालायचं, त्यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे, कांदा घालायचा आहे, हळद, हिंग, चवीसाठी मीठ घालून ही एकजीव करून घ्यायची आहे आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या देऊन शिजवून घेऊयात. 4 ते 5 शिट्ट्या झाल्याच्या नंतर गॅस बंद केला, कुकर एकदम थंड होऊन दिला आणि त्याच्यानंतर पहा आता आपण कुकर ओपन करत आहोत. मस्त अशी ही डाळ शिजलेली आहे. आता आपण याला फोडणीला घालूयात. ज्या कढईमध्ये आपण वड्या तळल्या त्याच कढईमध्ये आपण ही डाळ फोडणीला घालणार आहोत. गॅस सुरू करायचा, तेल गरम होऊन द्यायचं, नंतर फोडणीला मोहरी, जिरी घालायची आहे, तसेच बेडगी मिरची फोडणीला घालायची आहे. नंतर यामध्ये पोडी मसाला घालायचा, यामध्ये 1.5 चमचा, आणि तेलामध्ये मसाला हा थोडासा असा परतून घ्यायचा. कढीपत्ता घालायचा आहे फोडणीला. आपण ज्या पद्धतीने ही फोडणी तयार करत आहोत ना, ह्या पद्धतीने जर फोडणी केली ना तर खमंग अशी फोडणी तयार होते. पहा, आपली पण ही खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण जी शिजवलेली डाळ आहे ती फोडणीला घातलेली आहे एक पळी प्रथमतः. आता नंतर बाकीची डाळ आपण ह्याच्यामध्ये फोडणीला घालणार आहोत. वरतून थोडं पाणी घालून हिला छान अशी दणदणीत उकळी येऊन द्यायची आहे. मस्त पहा अशी दणदणीत उकळी आलेली आहे या आमटीला. आता वरतून छान अशी हिरवीगार आपण कोथिंबीर वरतून घातलेली आहे आणि मस्त अजून एक 5 मिनिटं हिला उकळी येऊन दिली. आता आपण ही सर्व करत आहोत. पहा, आता आपण one plate comfort food serve करत आहोत. प्रथमतः काय करायचं, राईस सर्व करायचा आहे अशा पद्धतीने. आता आपण आमटी सर्व करूयात. हे पहा, आमटी मस्त अशी झालेली आहे.
अशा पद्धतीने ही आमटी सर्व करायची आहे. आणि हा जो भात आहे ना, ह्या भातावरती सुंदर अशा ह्या वड्या आपण ज्या कडधान्यांच्या तळलेल्या आहेत त्या वड्या ह्याच्यावरती ठेवायच्या आहेत. पहा YT फॅमिली, आजच्या वन प्लेट कम्फर्ट फूडमध्ये आपण प्रथम पाहिले ते म्हणजे कडधान्यांपासून बनवलेल्या ह्या वड्या आणि नंतर तूर आणि मुगाच्या डाळीची छान अशी आमटी. तर आवडली का तुम्हाला आजचं हे वन प्लेट कम्फर्ट फूड? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे वन प्लेट कम्फर्ट फूड बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या. अशाच नवनवीन स्वादिष्ट रेसिपीज तुम्हाला शिकायची असतील आणि ह्यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Have a good day.